नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे हॉटेल दरबारचे एकतीस मेला उद्घाटन. दिग्रस शहरामध्ये एकतीस मे दोन हजार पंचवीस पासून हॉटेल दरबार सुरू होणार आहे. आतिकभाई महाराष्ट्रवाले यांच्या महाराष्ट्र टाईल्सच्या बाजूला आर्णी बायपास रोड येथे हॉटेल दरबार नयन रम्य वातावरणामध्ये थाटले आहे. इंडियन क्युझिन स्पेशल, कोलकाता येथून आलेले शेफ, चायनीज स्वाद, उत्तराखंड येथून आलेले तज्ज्ञ शेफ, तंदूर स्पेशल, उत्तराखंडचे शेफ, मॉकटेल्सची मजा, लातूरहून आलेल्या professional pastry chef, executive chef, Pusad व महाराष्ट्रातून आलेले शेफ हे हॉटेल दरबारचे विशेष आकर्षण राहणार आहे. यामध्ये अठरा जणांचे विशेष प्रशिक्षित व सौजन्यशील कर्मचारी ग्राहकांच्या सेवेत राहणार आहे. फॅमिली व जनरल सिटिंग करिता स्वतंत्र विभाग, व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही मेनूमध्ये विविध चविष्ट पदार्थाची मेजवानी राहणार असल्याचे आतिकभाई महाराष्ट्रवाले यांनी यावेळी सांगितले. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.